योग्य पद्धतीने नियोजन आहे. टोटल 22 डबे आहे. सगळे डबे फुल झालेले आहेत. सगळ्यांची बसांची व्यवस्था व्यवस्थित झालेली आहे. पुन्हा सगळ्यांची झोपण्याची पण व्यवस्था रात्रीची झालेली आहे. थोड्या वेळाने जे चहा पाणी नाश्त्याची पण व्हॅलेंटर ठेवलेले आहे. प्रत्येकजण येणार आहे, प्रत्येकाला वेळेवर जेवण नाश्ता मिळणार आहे.
आता निवडणुका आहेत, तर काय हालचाली आहेत आपल्या प्रभागामध्ये?
प्रभागात विकासाची कामं चाल करण्यासाठी होतकरू ज्येष्ठ आणि सुशिक्षित मतदार आहे आणि ते सुशिक्षित उमेदवारालाच निवडून देतील हे आम्हा सगळ्यांना खात्री आहे. कारण सुशिक्षित आणि उच्च दर्जाचा उमेदवारच तिथं टिकू शकतो, कारण का तिथं सगळी कॉस्मॅटिक पब्लिक आहे, शिकलेली एज्युकेशन पब्लिक आहे. त्यांना असेच उमेदवार पाहिजे जे सुशिक्षित आहे, त्यांचं चरित्र चांगलं आहे, त्यांचं बोलणं चांगलं, वागणं चांगलं आहे, अशीच माणसं निवडून येणार.
विक्रांत दादांविषयी काय सांगाल? कामकाज कसं आहे, जनसंपर्क कसा आहे?
विक्रांत दादाबद्दल बोलायचं म्हणजे तो आमचाच मुलगा आहे. एकदम सुपर काम आहे. फोन केला की कामाची पावती ताबडतोब अशा पद्धतीचे काम आहे. लोकांमध्ये एवढा शांत स्वभावाचा नगरसेवक लांडे परिवारातला हा प्रथमच असं असेल की जो त्याचा स्वभाव कुणीही घ्यावा असा असा मुलगा आहे आणि होतकरू मुलगा आहे आणि पुढं भविष्यात त्याचे चांगलं आहे आणि आपल्या इंद्रायणीनगर प्रभागाचंही चांगलं होईल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.